Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेले, कामं झालेले आहेत. आमच्या घराचं म्हणजे थोडं प्लॅस्टरचं काम चालू आहे, म्हणजे तो किचनच्या साईडची प्लॅस्टर निघाले म्हणून 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. तर आता गौरांशला आणायला जाते, कारण स्कूलला सोडायचं आहे. आता डेलीचं रुटीन चालू झालं आहे, सगळे कामं झालेले, लादी वगैरे पुसून कपडे सगळं सगळं झालेलं आहे. आणि यांनासुद्धा अजून फोन करायचा आहे, मी फोन नाही केला यांना, रात्री तेवढा केलेला बस. आणि गौरांशसुद्धा गेला अंगणवाडीत, तर त्यालासुद्धा आणते. आज जेवण वगैरे लवकर झालेलं आहे, आईंनी सगळं जेवण बनवलेलं आहे, बाकीचं मी केलं. तर आता गौरांशला आणून त्याची तयारी करते आणि स्कूलला घेऊन जाते. आणि दिवसभरात काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी, तर तुम्ही कंटिन्यू राहा, बघा काय काय होते ते. चला एन्जॉय करा. आणि इथं देवांचं मस्त आज मी अभिषेक केलेला आहे. सगळे धुवून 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 झालेले, सगळे देव धुतले आणि गजरा होता तसं देवीला घातलं आहे. अशी माझी पूजा झालेली आहे सकाळी. चला वाजले ते म्हणजे 5:30 आणि गौरांश खेळून आलेला आहे आणि झोक्यात बसलेला आहे. हाय कर. <laughs> पप्पाची आठवण येत आहे? येत आहे का? हे हे दुपारी फोन केलेला आणि दुपारी चपात्या बनवलेल्या ताईंनी, तर ते आहेत 4, म्हणून मी आता 3च भाकरी बनवल्यात. ये नाही येत तर मग दोघं कोणतरी चपात्या खातील आणि मग आम्ही भाकरी खाणार, म्हणून भाकरी बनवल्या आहेत. मला गोळ्या आणायला जायचे, नंतर जाते मेडिकलमध्ये थोड्या टायमानंतर. आणि I guess मला वाटते आज पनीर भुर्जी आहे, गौरांची फेवरेट.
नाही आहे.
पनीर भुर्जी फेवरेट नाही?
कोणती पनीर भुर्जी?
पनीर भुर्जी.
मला नाही आवडत.
मग काय आवडतंय?
मला आवडते पालक पनीर.
पालक पनीर, हां पालक पनीर त्याला आवडतो, पण मला
पालक पनीर भात, पालक पनीर भात आवडतो मला.
आई बनवणार आहेत पनीर भुर्जी आणि पालकची भाजीसुद्धा आहे आणि चवळीची भाजीसुद्धा आहे दुपारची. जास्त काय <clears throat> vlog shoot केलेला नाही आहे मी. काय करू काय करू, दुपारी म्हणजे गौरांशला सोडून आले की मी जेवते आणि त्याच्यानंतर मग बिग बॉस बघत किंवा फोन बघते दुसरं काहीतरी. मग असेच 3 वाजतात मग गौरांशला आणायला जाते, मग गौरांशला घेऊन येता येता 4 वाजतात. तर मग आल्यावर थोडासा अभ्यास त्याचा आणि मग भाकरी वगैरे असे 5 वाजून जातात. मग काय शूट करायला, काय करायचं तेच समजत नाही त्याच्यामुळं. तर चलो आता बघू नंतर काय होतंय. थोडंसं तर आम्हीच दिसणार आहे तुम्हाला <laughs> व्लॉगमध्ये, बघूया काय शूट करायला भेटते ते. आईना थोडंसं सगळं चाललेलं आहे. पनीर भुर्जी, हळद कमी झाली.
नाही, हळद बरोबर आहे.
आज पनीर भुर्जी, इकडं खिचडी भात. टोपं सगळे घासायला टाका.
कोथिंबीर टाकून दे. हा.
जा ता.
झाडू मारतो.
जा ता.
झाडूवाला.
झाडूवाला झाडू मारतो, दूधवाला दूध देतो, गवंडी घरे बनवतो, कुंभार मातीच्या भांडे बनवतो,
जाता.
काय मातीचे काय?
मडके.
भांडे बनवतो.
हा हा, माझं बोल ना, बोलतो बोलत.
हो, शिपाई देशाची रक्षा करतात.
अरे वा.
पोलीस देशाची रक्षा करतात.
हा.
चाललंय, आजोबाला शिकवते मस्तपैकी. मुद्दाम त्याला पुस्तक दिलंय, ते बसलाय करत आपला. मुद्दाम देऊन आले पुस्तक, बोललो जा बाबांना शिकव बस. मग बसलाय पुस्तक घेऊन त्यांच्या शाळेतला आणि चाललंय आपलं काय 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 बडबड. आता आईंनी पण पनीर भुर्जी बनवली, एका साईडला खिचडी भात टाकलेला आहे. मग नैवेद्य दाखवतील, मग जेवायचं. वाजलेत 7:45. काकींसोबत बोलत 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 बसलो आई आणि मी सुद्धा, तर मग टाईम झाला. चलो, स्वेटर वेटर घातलेला आहे कारण थंडी आहे खूप आणि एकच फॅन लावणार आहे तो, दुसरा तर लावणार नाही कारण खूप थंडी आहे. आणि काल लावलेला पण मग बंद केला मी परत, एवढी थंडी वाजत होते. गौरांचा ब्लँकेटसुद्धा घेते माझ्या ब्लँकेटवर थोडासा, तरी पण थंडी वाजत होते म्हणून आज खूप थंडी आहे. गौरांश नको. आता यांना थोडंसं फोन करते, व्हिडिओ कॉल, बघू कुठे आहेत ते. आणि उद्या गौरांशला सोडून जायचं आहे कुठं ते उद्याच्या व्लॉगमध्ये बघा तुम्ही. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. I know छोटा झाला आहे व्लॉग, 5-6 मिनटाचा झाला असेल, पण तरी पण ॲडजस्ट करून घ्या. काहीच नव्हतं शूट करायला आणि ये नसले का माझं मनसुद्धा नसते शूट करायचं, काय करू काय करू असं विचार पडतात, त्याच्यामुळं मग मी जास्त काही केलंच नाही शूट. तर आता झोपायचं आहे. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गौरांश बाय कर, इकडं बघ. आ काय गौरांश इकडं बघ.
तुझे चालतं तुकडे झाले.
गौरांश.